नमस्कार मंडळी, सर्वप्रथम तुमचं स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आपलं कोकण आपलं विरार. तर आज आहे आमच्याकडे गटारी आणि आज शुक्रवार आहे, अजून रविवार आहे, पण आज मी पण मस्त सुट्टी घेतली, कारण की रविवारी कामाला गेलेलो तर त्याचा कॉम्पो भेटला आहे. तर आमच्या मिसेसला म्हटलं आज आपण गटारी करू, परत रविवारी कामाला जायचं आहे. तर मग आज मस्त मटण आणि चिकन घेऊन आलो आहे. तर मग आमच्या मिसेस बनवणार आहे त्यांच्या पद्धतीने. तर बघू आपण पुढे व्हिडिओमध्ये. आणि मटणाबरोबर पुऱ्या पण आहेत, तर त्याही बनवणार आहेत आणि आपण बघणार आहोत आमच्या मिसेस कसं बनवणार आहेत ते. तर बघू पुढे व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, मटण आणि चिकन घेऊन झालं आहे. मटण घेतलं आहे 200 रुपयाचं आणि चिकन घेतलं आहे 100 रुपयाचं. तर चाललो आहे घरी. मटण मसाला आणि कोथिंबीर वगैरे घ्यायचे, मिरच्या, आलं. तर हे खडे मसाला आणला आहे आणि मटण मसाला, चिकन मसाला आहे आमच्याकडे ऑलरेडी. तर मस्त आता धुवून घेऊया. हा इकडे आहे मटण आणि चिकन. चला मंडळी, मटण वगैरे धुवून झालं आहे. इकडे चिकन आहे आणि हे तिखट मीठ वगैरे टाकलं आहे, आले लसणाची पेस्ट इकडे दोघांमध्येही टाकले. तर मस्त आता कालवून घेऊया. मस्त त्याला तिखट मीठ लागेल एकदम. आणि अर्धा तास आपण असंच ठेवणार आहे. हे बघा, मस्त एकदम. इकडे चिकन आहे. तर मंडळी, मस्त इकडे आम्ही तिखट मीठ वगैरे लावून घेतलं आहे. इकडे चिकन आहे आणि हे आहे मटण. आणि आता हे आपल्याला असंच ठेवायचं आहे अर्धा तास, जेणेकरून तिखट मीठ त्याच्यामध्ये मस्त एकदम असं मुरून जाईल, मॅग्नेट होईल. तर चला. तर मंडळी, मस्त छान असा पाऊस पडतोय बाहेर, मी तुम्हाला दाखवतो. आणि मंडळी, तुळशी झाडं खूप सारी उगवलेत आमच्या कुंड्यांमध्ये. हे बघा, इकडे जास्वंद आहे, मस्त अशी छान अशी कळी आली. हे बघा. आणि हे आहे आमचं लिंबाचं झाड, खूप मोठे झालेलं आहे, आम्ही त्याला कापले आणि आता मस्त त्याला ढिऱ्या फुटल्यात. हे बघा. आणि त्याला घेऊन जायचं आहे गावाला. आणि मिरच्या पण आहेत आमच्याकडे. हे बघा, मिरच्यांची रोपं पण आलेत छोटे छोटे. हे बघा, मस्त एकदम. आणि हे आहे शोचं झाड.
हे बघा मस्त एकदम. आणि हे पण फुलांचं झाड आहे, पाते ते आहे एकदम. आणि ह्या आहेत आमच्याकडे छोटी फुलांची झाडं. हे बघा, इथं पण मिरच्या आहेत हे बघा. आणि हे बघा मस्त छान असं फुल आलंय. हे बघा, आमच्या इकडे मिसेस आहेत आणि मस्त आता मटण बनवायची प्रोसेस चालू होणार आहे. इकडे मटण आहे, इकडे बघा कांदे वगैरे घेतलेत. आमच्या या मिसेस आज छान असं मटण बनवणार आहेत, मटण आणि चिकन. मटणाबरोबर काय बनवणार आहे तुम्ही?
पुरी.
पुरी. तर आता मस्त इकडं प्रोसेस चालू आहे, कांदे वगैरे आता ते त्यांच्या पद्धतीने बनवणार आहेत. इकडे आहे बघा मटण, हे चिकन, मस्त असं तिखट मीठ लागलंय हे बघा. आणि तरी पण नाही नाही म्हणता आम्ही पाऊण तास ठेवला होता ना, अर्धा तासाच्या वरती.
हो.
आणि हे इकडं आहे पीठ, मस्त मळून ठेवलंय.
पुरी.
मी तुम्हाला दाखवतो पुऱ्यांचं पीठ. हे बघा होईल. इकडे टमाटे आहेत, मस्त चिकन मसाला. हसताय कशाला तुम्ही? हो घरात आमच्या घरात बघा लाजतायत. पहिल्यांदाच काय व्हिडिओ समोर आले नाहीत, पण थोडं थोडं लाजतायत. इकडे कांदा वगैरे कापतायत हे बघा.
म्हणजे मटण पूर्ण सुकाच टाक, सुकाच बनवू.
हा मटण सुकं बनव आणि ती ग्रेव्हीवाली बनव, म्हणजे ती भातावरती.
आणि चिकनाचं काय करायचंय? आता सुकं म्हणजे थोडं लपथपीत करू असं,
हा तुझ्या पद्धतीने मस्त एकदम.
म्हणजे थोडासा रस्सा ठेवते चिकन मध्ये.
हा हा चिकनामध्ये रस्सा ठेव, ठीक आहे. तर मंडळी आम्ही मटण असं सहजासहजी आणत नाही, पण असं काय वाटलंच की बाबा चला आज खाऊया मटण, तर मग आणतो, कारण की मटण खूप महाग आहे. हां, तर आम्ही चिकन वगैरे आणतो आणि आम्हा दोघापुरता काय जास्त लागत नाही. तर मग आज मस्त गटारीचा बेत, त्याचबरोबर मटण आणि चिकन, आज मस्त ताव मारायचा आहे. तर मंडळी इकडे आमच्या मिसेसने कांदा, टमॅटो आणि हे खडे मसाले आहेत इकडे सगळं तयार करून ठेवलं आहे. आणि इकडे तेल टाकतायत हे बघा, हे आमच्या मिसेस. आणि आपला घरचा वाटणाचा मसाला इकडे हे बघा, हा वाटणाचा घरचा मसाला आहे. अरे अच्छा चिकनसाठी कांदा, टमॅटो,
थोडं चिकन.
तर मंडळी मस्त कांदा वगैरे भाजला आहे, हे बघा तुम्हाला दिसतोय. आणि लसणाची पेस्ट आपण टाकले थोडीशी मटणामध्ये, अजून थोडीशी याच्यामध्ये टाकले आमच्या मिसेसने. आणि आम्ही मटण लावणार आहे कुकरला, जेणेकरून पटकन शिजेल आहे ना.
हो, वाटण. हम्म.
आणि हा आहे घरचा मसाला, वाटणाचा मसाला. किती टाकले? 3 चम्मच,
जास्त झाली या, छोट्या चमच्यात जास्त झाली. ग्रेव्ही झाली.
म्हणजे 4 चम्मच.
अजून टाक ना. ग्रेव्ही पाहिजे ना तुम्हाला.
ग्रेव्ही मस्त एकदम झणझणीत झाली पाहिजे एकदम.
काय ऑलरेडी पक्का.
मस्त एकदम मसाल्याचा वास यायला लागला ना.
बघ.
हळद थोडंसं स्पायसीच बनव.
मग बोललो ना का तिखट झालंय.
हा
मग बोललो ना का तिखट झालंय.
हा, बस झालं बस झालं. लोक जास्त करून रविवारीच करतील ना, कारण की मला वेळ नाही रविवारी, तर म्हटलं आज सुट्टी घेऊया आणि मस्त आज गटारी करूया. तर इकडे मटण मसाला वगैरे टाकला आमच्या मिसेसने आणि मस्त भाजून घेतलाय मसाला वगैरे.
मटन मसाला.
हे बघा तुम्हाला इकडे कलर दिसेल,
थोडंसं ग्रेव्ही यायला पाणी.
पाणी थोडंसं ना, ग्रेव्ही येण्यासाठी थोडं पाणी. आणि आता तुम्हाला दिसते बघा इकडे ग्रेव्ही कशी मस्त झाली. हे बघा भारी आहे एकदम, ह्याचाच वास यायला लागलाय ना. तर मंडळी ही बघा मस्त ग्रेव्ही तयार झाली. हे बघा. आणि आता त्याच्यामध्ये टाकणार आपण मटण, मस्त सुक्कं मटण आपण करणार आहोत कुकरमध्ये.
चिकन टाकूया.
आणि किती वेळ ठेवायचं ते?
5-6 शिट्ट्या करूया.
किती? 5-6 शिट्ट्या, म्हणजे ते हे होईल ना, शिजेल.
शिजायला. हा, मटनला वेळ जातो ना शिजायला. थोडंसं
आणि मंडळी आपण याच्यामध्ये टाकलंय मटण. हे बघा
मीठ टाकू दे.
मस्त एकदम ग्रेव्ही तयार झाली.
अजून एक आपल्याला तरी येणार ते करायचं काहीतरी तरी येणार ते.
हा? म्हणजे तरी येण्यासाठी काय करणार आहेस? हा?
बघा तुम्ही.
आमच्या मिसेस म्हणतायत तरी येण्यासाठी काहीतरी नवीन काहीतरी करणार आहेत.
नवीन नाही, जुनीच आहे.
हा, जुनीच आहे पद्धत, पण आता आम्हाला काय माहिती.
नवीन.
एक तर आपण मटण खात नाही, असं कधीच्या मध्ये आपण आणणार. मीठ वगैरे टाकून घेतलंय आणि आता आपण शिट्ट्या घेणार आहेत, 4-5 शिट्ट्या, जेणेकरून मटण मस्त एकदम शिजेल.
थोडंसं पाणी टाकून.
हां, पाणी टाकून घे.
बस होईल पाणी.
नंतर शिजल्यानंतर तुम्हाला मी दाखवतो आमचं मटण कसं झालं आहे ते. चिकन काय एवढं काय भारी नाही बनवायला, पण थोडंसं मटणासाठी थोडी मेहनत घ्यावी लागते, कारण की ते शिजायला थोडंसं भारी आहे. तर आमच्या मिसेस इकडे तर्री येण्यासाठी काहीतरी वेगळी प्रोसेस करतात बाबा. हा काय तेलामध्ये काय तिखट, अच्छा हो का. आणि हा मटन मसाला, ओ my God.
जरा गॅस पेटवतो.
आणि आता काय गॅसवर ठेवणार?
मला ना केलेला बघा, असं टाकायला.
तर आमच्या मिसेस इकडे तर्री येण्यासाठी, हे बघा तुम्हाला दिसतंय. आणि आता ही मटणामध्ये टाकणार. अयो
बस
बघूया आपण कशी तर्री येते ते त्याला. हे आमच्या इकडे मिसेस आहेत.
बघा.
हा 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 रे खरंच की रे आली. हे बघ दिसता
ट्रिक करते तरी.
एकदम घमघमाट सुटलाय एकदम. त्याच्यातनं वास यायला लागला का काय? चा उडतंय का काय मटण? हा हा. आणि या वाटणाचा मसाला आमचा, हे बघा. हे कसं आपला मसाला एकदा बनवून ठेवला, फ्रीजमध्ये ठेवला की 5, 7, 8 दिवस बघायला नको. बघा कशा शिट्ट्या होतात बघा, शिट्ट्या मटणाच्या. हा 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 मटण उडतंय आतमध्ये कुकरमध्ये.
2 मिनिटं.
एकदम मस्त तरी आले बघा एकदम. ग्रेव्ही छान दिसाले.
बटाटे नाही टाकले का?
एवढं आता काय माहिती आता.
खरंच खूप छान वास येतोय एकदम. हा, ॲक्च्युली त्याला पाणी सुटलं असेल काय आतमध्ये, है ना? मटणाला पाणी सुटते ना, है ना?
सुटतं ते पाणी मटण, म्हणून मी कमी टाकलं.
आमच्या देव्यानी बाई स्पेशल आमच्या कुक आहेत. बंद कर, बंद कर. आणि मंडळी 5 शिट्ट्या झाल्या आहेत. थोड्या वेळाने उघडून बघू आपण कसं शिजला आहे का. शिजला असेल आहे ना. आणि इकडं आता आमचं चिकन शिजतंय. हे बघा आमचं चिकन शिजतंय इकडे.
अय्यो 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 अय्यो, टाकलंय मेणबत्तीच्या नादात ना.
चणं पडलं, उचलतो उचलतो मी. ती वरतीच ठेव ना मेणबत्ती.
मेणबत्ती टाकली.
तर मंडळी इकडे हे बघा आमचे. तर मंडळी कुकर गार झालाय, तर चेक करूया मटण शिजलंय की नाही ते. तर मंडळी मस्त मटण शिजलंय आणि मस्त तरी वगैरे आले है ना. हे बघा मी तुम्हाला दाखवतो चमचा टाकून. हे बघा ग्रेव्ही पण एकदम परफेक्ट.
मला वाटतं नको टाका आठवायला, नको आठवायला.
नको आटवायला, नको ना आटवायला. ठीक आहे, ग्रेव्ही खाता येईल ना भाताबरोबर.
ग्रेव्ही खाता येते, खाता येते म्हणजे आपण ते करणार आहोत ना पुढे आता डुब्बा होईल.
भाताबरोबर. ठीक आहे. आमचं मटण तयार झालं आहे. हे बघा तुम्हाला दिसते बघा ग्रेव्ही आणि वरती कोथिंबीर टाकली छान एकदम मस्त. आणि हे आहे चिकन, हे बघा हे पण छान मस्त तयार झाले.
चालू कर.
आपण तळतोय पुऱ्या. आमच्या मिसेसनी हे वडे वगैरे बनवून ठेवलेत आणि तळायचं काम माझ्याकडे आहे, तर तेच करतोय. तर या आहेत पुऱ्या, मस्त तळून घेऊया आपण. तेल लागेल काय? मला वाटतं तेल हवं याच्यात. हा मस्त फुगतंय, दाखव हे बघ, फुगतंय दाखव हे बघ, मस्त फुगतंय है ना. आणि खूप छान पद्धतीने फुगतंय. हे बघा तुम्हाला दिसतं इकडे. तर आपण पुऱ्या तळून घेऊया.
तर मंडळी, छान अशा पुऱ्या फुगत आहेत. हे बघा, तुम्हाला दिसत आहेत. इकडे आमच्या मिसेस पुऱ्या लाटून देत आहेत आणि मी तळतो इकडे. हे बघा. तर मंडळी, इकडे पुऱ्या वगैरे तळून झाले. हे बघा, तुम्हाला दिसतात बघा. आमच्या मिसेसने करून दिल्या त्या आणि मी तळले आहेत. हे बघा, तुम्हाला दिसतात इकडे. आणि आता आमच्या मिसेस कांदा आणि लिंबू कापतायत. एक ही पण काप, टोमॅटो पण काप. मस्त सॅलड बनव एकदम. मिसेसने सगळं आणलं आहे, तुम्हाला इकडे दिसतंय. एक ताट तयार करून ठेवलं आहे. हे बघा. आणि आज त्यांची मेहनत एकदम खूप छान असं मटण आणि चिकन बनवले त्यांनी.
या आता.
मंडळी, इकडे शैलेशच्या आई आले आणि आम्ही बसलोय जेवायला. हे बघा, मस्त जेवूया. इकडे मिसेस टेस्ट करतायत. हे बघा, चिकन घेतलंय, मटण घेतलंय, मस्त लिंबू मारतायत त्याच्यावरती. आणि हे आपलं ताट सजलं इकडे. बघा, करा, टेस्ट करा आणि कसं झालंय सांगा. मस्त आलं एकदम कडक चिकन चिकन. तर मंडळी, आपण हा व्हिडिओ इथं संपूया आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की कमेंटमध्ये आम्हाला सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय.
बाय.